मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा हुंकार भरलाय. लोकसभा निवडणुकीमुळे त्यांनी आंदोलनाला ब्रेक दिला होता. त्यानंतर सरकारच्या यशस्वी शिष्टाईनं त्यांचं उप त्यांचं आमरण उपोषण स्थगित करण्यात आलं. त्यातच आता अंतरवली सराटीजवळील वडीगोद्रीत ओबीसी आरक्षणामध्ये वाटेकरी नको म्हणून पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. जालना जिल्हा पुन्हा एकदा राज्याच्या नकाशावर आलाय. आता मराठा समाजाची फसवणूक कराल तर त्याचे परिणाम भोगण्यास आपण तयार राहा, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री महाजन यांना धारेवर धरलं. तुम्हाला आमचं वाटोळं करायचंय का, असा रोकडा सवाल त्यांनी केलाय. मग न्यायाधीश कशाला पाठवले होते? त्यावेळी सगळे सोयरे आणि सर्व विषयांवर सर्व विषय मार्गी लागतील असं सांगायचं. आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची जी व्याख्या दिली आहे त्याप्रमाणे आरक्षण पाहिजे असं ते म्हणाले.
का नाही आणणार? का नाही आणणार? पहिल्या दिवसापासूनची सरसकटची मागणी. ह्याच गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं की त्यांचं लय पोट दुखत आहे म्हणे. आणखीन वेगळा शब्द वापरला होता त्यांनी. मग हे मीडियात तिथं बसलेले होते. मग सगळे सोयरे टिकतं म्हणण्यासाठी जज पाठवणार तुम्ही, आणि आता कायद्याची भाषा तुम्ही आम्हाला शिकवणार. म्हणजे याचा अर्थ जजला त्यावेळेस न्यायमूर्ती जे आले होते त्यांना कायदा कळत नाही असं म्हणायचं का गिरीश महाजन साहेबाला? बरं, त्यांनीच पाठवलेले चार न्यायमूर्ती होते ना. हे देशातलं पहिलं आंदोलन असं की त्या आंदोलनाला जजेस पाठवले सरकारनं. त्याच्यात एक मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष एम जी गायकवाड साहेब पाठवले. म्हणजे जे कायद्यात आरक्षण घालायची तरतूद करतात यांनाही कायदा कळत नाही असं गिरीश महाजन साहेबाला म्हणायचंय का? मग मग तुम्ही ते पाठवले कशाला होते? शब्द पण तुम्हीच देणार, सगळे मराठ्यांची व्याख्या आम्ही सांगितली तसे तुम्हीच घेणार, आणि आता टप्प्यात आल्यावर तुम्ही असं म्हणणार की ते टिकणार नाही. याचा अर्थ ते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी शंभर टक्के टिकणार आहे, परंतु गिरीश महाजन साहेबांनी तयारी केली वाटतं ते टिकू द्यायचं नाही. म्हणजे याचा आजच निर्णय आहे की ते ते आरक्षण टिकून देणार नाहीत. म्हणजे जसं की सोळा टक्के राणे समितीने दिलं ते टिकू दिलं नाही यांनीच, त्याच्यानंतर तेरा टक्के आरक्षण दिलं गायकवाड समितीनं, तेही टिकू दिलं नाही. आता मागास सिद्ध झालाय मराठा समाज दहा टक्के, तरीही अगोदरच कोर्टात गेलेत, याचा अर्थ हेच टिकू देणार नाहीयेत आणि आता हेच टिकू देणार नाहीत, हे क्लिअर झाले. मग आमचं हक्काचंच आरक्षण आहे ना, मराठा आणि कुणबी एकच आहे, सिद्ध करायला काय लागतं माझ्या पुढे येऊन बसा. नेमका मराठा आणि कुणबी एक नाही हे सरकार कशाच्या आधारावर म्हणताय माझ्या समोर येऊन सांगा. तेरा तारखेच्या आत मी सिद्ध करून देतो मराठा आणि कुणबी एकच आहे महाराष्ट्रातलं. नसता तुम्ही तरी सिद्ध करून द्या मराठा आणि कुणबी एक नाहीये, पण माझ्या समोर येऊन तिकडे मीडियात गप्पा ठोकू नका, तिकडे बसू, इथं समोर बसा, मला सांगा की मराठा आणि कुणबी एक नाही, मी सिद्ध करून देतो मराठा आणि कुणबी एक.